नमस्कार. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा भाजप आणि सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते मुलुंडमध्ये आयोजित शिवसेना ठाकरे गटाच्या निर्धार शिबिरात बोलत होते. दुबईचा मॅच सुरू आहे, पण सर्व शिवसैनिक इथं बसलेले आहेत. मॅच नेहमीच होत असतात. निर्धार मेळावे नाही, त्यामुळे मेळावा झाला पाहिजे. पुन्हा एकदा आम्ही लढायला तयार आहोत. तुम्ही सांगाल तुमच्या बुडाला आग लावायला तयार आहोत, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मी उद्धवजी यांना सांगू इच्छितो की सकाळी दहा वाजता निर्धार शिबिर सुरू झालं तेव्हापासून ते सभागृह उच्च भरलं ते आतापर्यंत आहे. दुबईला मॅच सुरू आहे, पण सर्व शिवसैनिक इथं बसलेले आहेत. मॅच नेहमीच होत असतात. निर्धार मेळावे नाही, यामुळे मेळावा झाला पाहिजे. निर्धार मेळावे कायमच व्हायचे, पण सत्ता आणि आपण ढिले पडलो. आता पुन्हा आपण आपले कार्यक्रम सुरू केले पाहिजेत. या हॉलमध्ये कडवट शिवसैनिक बसलेले आहेत. पुन्हा एकदा आम्ही लढायला तयार आहोत. तुम्ही सांगाल त्याच्या बुडाला आग लावायला तयार आहोत, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी पुन्हा एकदा भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. सगळ्यात मोठं फेक नरेटिव्ह कोणतं असेल ते म्हणजे भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे. आता तर अख्ख्या भाजपची काँग्रेस झालेली आहे. कोणताही जिल्हा तालुका काढा, ऐंशी टक्के नेते हे काँग्रेसचे आहेत. आम्ही देखील त्यांच्या विरोधात लढलो होतो. शिवसेना ही गरुड पक्षासारखी आहे. ती जमिनीवर वाघ असते आणि झेप घेते तेव्हा गरुड पक्षी असतो. त्यांचा पराभव करता येत नाही. उद्धवजी यांच्यावर अनेक वार होत आहेत, पण ते वार झेलत आहेत. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्याला बाळासाहेबांचा वारसा पुढे न्यायचा आहे. बुद्धिबळाच्या पटावर हत्ती मारला जातो, वजीर मारला जातो, पण राजा आहे तोपर्यंत आपण बुद्धिबळाच्या खेळात असतो, असं राऊत यांनी यावेळी म्हटलं आहे.